तर ही जी अं, केळीचा प्लॉट आहे ना, ह्या प्लॉटला आपण किती तारखेची एक पूर्वावस्था काढली होती शूटिंग?
हम्म. सात तारखेला.
सात तारीख होती आणि सात जुलै दोन हजार चोवीसची, बरोबर आहे का?
सात सात लाख आली होती. चोवीस.
आज तारीख किती
किती? आज बावीस तारीख आहे.
माहिती आहे का?
बावीस आठ दोन हजार चोवीस. बावीस
आता मला काय म्हणायचं, आज बावीस, आता बावीस मधून सात गेले, खाली किती राहिले?
पंधरा.
पंधरा, बरोबर आहे का? चुकी सांगत नाही ना मी?
नाही.
ओके. तर आपण सात जुलै दोन हजार चोवीसला पहिलं मार्गदर्शन दिल्यानंतर सात ऑगस्टला एक महिना पूर्ण झाला.
हो बरोबर.
मग बावीस मधून सात मुद्दाम काढलं का की एक महिना आणि पंधरा दिवस झालेत आम्ही तुम्हाला मार्गदर्शन देऊन.
हो, एक महिना पंधरा दिवस.
किती दिवस झालेत? पंधरा दिवस. मग एक महिना पंधरा दिवसामध्ये ह्या प्लॉटमध्ये जे काय बदल झालेले आहेत, इथलं झाड किती होतं असं खांद्याला होतं, हे दोन नंबर लाईन दोन नंबरचं झाड होतं, हे पहिलं गेलेलं आहे.
इथलं झाड खाण्यात. हो बरोबर, तिथलं गेलेलं.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता मोठ्या आवाजात सांगा.
नमस्कार. उमेश मारुती माने, राहणार शेलगाव, पोस्ट पिसरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
विराज शेलगाव म्हणतो ना आपण, म्हणजे पांडे शेजारचं.
विरा शेलगाव, पांड्या शेजारी.
तर आता ही जी आपली केळी आहे ही टोटल झाडं किती ही आणि खालची खाली बी थोडा कॅमेरा फिरून घ्या.
दोन्ही प्लॉट चोवीसशे रुपये.
चोवीस रुपये थोडक्यात दोन एकर आहे म्हणा का हरकत, बरोबर आहे?
म्हणजे ते लागण करताना आपण सहा पाच किती आहे.
सहा पाच लागण आहे आणि चोवीसशे रुपये क्षेत्र किती येत आहे आपलं?
हां,
दोन एकर, थोडं बरं, असं अडचण नाही.
दोन एकराला कमी आहे, दीड एकराच्या थोडंसं जास्त आहे.
तर आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या प्लॉटकडं दोन एकर जर बघितलं तर एक खालचा प्लॉट लावाळ्याने त्रस्त आहेत तुम्ही, बरोबर आहे ना?
लावायला ताप आहेच त्यात आहे.
आणि हा पण प्लॉट जे आता आपण उभा राहिलोय दुसऱ्या लाईनमधलं दुसरंच झाड आहे, तर हे जे उंची बघितले तर आज इथे सध्याला थोडक्यात.
हां,
पण आता प्लॉटचं लागणीपासून आत्तापर्यंत म्हणलं त्याचं वय किती आणि आज तारीख किती?
पाच महिने. आज तारीख सहा सात तारीख आहे आज.
सात
सात सात चोवीस.
सात सात दोन हजार चोवीस. बघा बरं का, आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या एक अनुभवानी वगैरे किंवा मित्रमंडळी नातेवाईक जे काही सांगत असतील तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही ह्या केळीला चांगला आणण्याचा प्रयत्न केलाच आहे, कष्ट बी केलंय, खर्च बी केलाय, फक्त तुमच्या मनामध्ये एक दुगदुगी राहिली अजून पण की मी केलेला खर्च आणि मी केलेलं कष्ट आज माझ्या ह्या पिकामध्ये रांकी म्हणजे अंगी लागल्यासारखं नाही पिकाच्या.
सात केलं ते सामान बरोबर
म्हणजे तुम्ही केलंय ते सगळं, खर्च केलाय, कष्ट केलाय, पण पिकाला जे अन्नद्रव्य पाहिजेत उचलण्यासाठी ते तुमच्याकडून त्याला भेटलेले नाहीत. ही पीक सांगते, मी नाही सांगत, कारण वय खाल्लंय त्यांनी, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. वय खाल्लंय खाल्लंय
तर आता बघा मला काय म्हणायचंय, आपण जे काय करतोय हे ज्यावेळेस त्याला मान्य होतंय त्यावेळेस ती वय खात नाही बरं का.
नाही खात.
म्हणजे तुमचं कष्ट चुकलं नाही आतापर्यंत.
आता तुमचं म्हणणं पण मारा बरोबर आहे, पण आता हे उन्हाळ्यामुळं रोप ही झाली नाहीत हो.
हम्म. मला काय म्हणायचंय, तुम्ही उन्हाळ्यात, तुम्हीच नाही प्रत्येक शेतकरी आज उन्हाळ्यात ज्याच्या त्याच्या पद्धतीने आबाडलाय, आबाडला नाही असा कुणीच नाही.
हे तर आहेच आबदले सगळे.
पण मला काय म्हणायचं, तुम्हाला एक जाणीव झाली का नाही, उन्हाळ्याच्या टेम्परेचरनी ह्यांनी सगळं तुम्ही केलेलं कष्ट खर्च ह्यांनी वय खाल्ले.
झाली. वय खाल्लं.
पण आता खाल्लेलं वय म्हणजे माणूस काय म्हणतो, गेलेला वेळ परत आणू शकतो का?
नाही.
पण पुढचा वेळ तरी वाचू शकतो ना आपण, बरोबर आहे नाही?
वाचू शकतो.
कारण गेलेल्या दिवसाची लई चर्चा करण्यापासून पुढचे दिवस कसे चांगले का आपल्याला घालवता येतील ह्याच्यावर शंभर टक्के विचार करून आपल्याला निर्णय घेणं गरजेचं आहे.
त्यात काय. चल
आणि तुम्ही तो निर्णय आपल्या गजानन साळुंके सर करमाळचे ह्यांच्या माध्यमातून वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुमच्या I S शेड्यूलमध्ये वापरून आपल्याला हा प्लॉट डेव्हलप करायचा आहे.
करू.
आता आपल्याला डेव्हलप करायचा आहे, पण तुमची वैयक्तिक काय अपेक्षा आहे की आत्ताच्या कंडिशनला काय प्रॉब्लेम आहे, काय घडलं पाहिजे की जेणेकरून तुमचा ह्यांच्या विश्वास बसेल?
आता जे प्रॉ कंडिशनला प्रॉब्लेम म्हणजे आता फक्त आपलं एकच म्हणणं आहे की हाय ही रोप आहेत का ही जी बारीक आहेत ही दोन्ही बी गड बी चांगला पडला पाहिजे आणि रोपं बी वाढली पाहिजेत, एवढंच म्हणणं आहे. बाकीचं म्हणणं काहीच नाही. आता ही कधी रोपं कशी दिसतात अशी रोपं दिसावं एवढंच म्हणणं आहे, बाकीचं काहीच नाही.
म्हणजे हे जसं थोडक्यात आता केळी असली वाटते, इकडं बघितलं ती केळीचा हा मचाळले झाले थोडक्यात, म्हणजे खालीवर झाले, त्याच्यामुळं बाग आपल्याला असले वाटणार एकदम अशी तुटाळी किंवा
म्हणजे ते अवतारच लय बेकार दिसतोय. हां तेच तेच की मग विषय. आता आम्ही ह्याच्या आधी पण इथं दोन एकर होती तेव्हा ते ट्रॅक्टर उभा का तिथं दोन एकर होती बाग आमची, पण असं कधीच झालं नाही बागाला.
त्यावेळेस खूप त्रास झालेला आहे, टेम्परेचर, वातावरण, पावसाचं पाण्याचं सगळं.
हां मग तेच सांगतो की तिथं पण दोन एकर होते, आताच मोडली तिथली बाग आम्ही सुरुची हे करून
नाही असू द्या ना, आपल्याला काय करायचं आहे का ना साहेब, मी काय म्हणतो, गेलेला जो वेळ आहे तो आपल्याला भरून काढायचा आहे पुढच्या दिवसात.
भरून तर
मग आता तुम्ही जो आमच्यावरती विश्वास ठेवणार आहे गजानन साळुंके सरांवर, ते आपल्याला येणाऱ्या दिवसात ह्या झाडाच्या स्वरूपातून आपल्याला कॅमेऱ्यात आपल्या शेतकरी मित्रांना विश्वास द्यायचा आहे की बाबा मी माझ्या शेड्यूलमध्ये एक एक्स्ट्रा शेड्यूल घेतल्यामुळं झालेला फायदा हे आपल्याला येणाऱ्या दिवसात बघायचा आहे. कारण तुम्ही आता तुमच्या पद्धतीने ह्याला काय आबाडला नाही, खतं टाकली नाहीत, असं काय राहिलेलं नाही. पण पण प्लॉटने खाल्ले वय ते आपल्याला बाहेर काढायचे आणि ते येणाऱ्या दिवसात निघते का नाही ही व्हिडिओच्या स्वरूपातूनच आपल्याला शेतकरी मित्रांना दावून द्यायचे.
सगळ्या गोष्टी केल्यात आम्ही. वय जास्त चल
आजच्या कंडिशनला ह्याची उंची किती खांद्याला, येणाऱ्या दिवसात किती दिवसात ह्याच्यात जो बदल होईल, आम्ही ज्या वेळेस तुमच्याकडे येऊ त्यावेळेस आपण तो बदल दावून देऊ. आता खालचा प्लॉट पण व्हिडिओमध्ये घ्या, खालचा प्लॉट खूप खराब झालेला आहे आणि आपल्याला येणाऱ्या दिवसात तो पण प्लॉट एकदम उचललेला असणार आहे, तो आपण आपल्या शेतकरी मित्रांना दावून देऊ.
दाखवू.
आणि हा तर प्लॉट उचलणारच आहे, त्याचा काही विषय नाही, पण ह्याच्यापासून खालची जी खूप खराब कंडिशन आहे.
खालचे फक्त ह्या प्लॉटचं काहीच वाटत नाही हो, त्या खालच्या प्लॉटचं थोडं हे वाटतंय.
हम्म, हम्म, हम्म. आणि आपल्याला ती बी हलवायचं आणि ही बी हलवायचं. आता तुम्हाला आज आम्ही शेड्यूल लिहून देऊ, त्याप्रमाणे तुम्ही वापरा. एक दीड महिन्यात ह्याच प्लॉटला इथंच येऊन आपण एक व्हिडिओ काढू आणि तुम्हाला जे काही बदल झाले ते झालेले बदल व्हिडिओच्या स्वरूपातून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा छोटासा प्रयत्न का करतोय, तुमच्या अवस्थेत खूप शेतकरी सर, खर्च आणि कष्ट करायला कुणीच कमी नाही सर, फक्त दिशेहीन काम दशा करते आणि बिनबोडाचा कलांडते.
आहेत ना,
त्यासाठी आपल्याला ही कॅमेराचा सहारा घ्यायचा आहे आणि आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास द्यायचा प्रयत्न करायचा आहे. झाडाच्या स्वरूपातून होणारे बदल तुमच्या तोंडून आपल्याला ते सगळं सांगायचं आहे आणि आपल्याला ती एक संदेश पोचवायचा आहे. त्याचं कारण असं की आपण जर हे आज काढलं नाही उद्या लई चांगलं येईल, आज नाही काढलं तर उद्याच आपण आपल्या शेतकरी काय म्हणणार, ही धंदा झाले सर. एक शब्द एका वाक्यात उत्तर, ही धंदा झालाय. झाड चांगलं बघायचं आणि उभं राहायचं आणि येड्यात काढायचं. आज आपण लोकेशनला काय घेतलंय, तुमच्या मधला बांध, पहिली रांग दुसरी रांग दुसरं झाड, पहिलं झाड गेले.
छोटं तिथलं झाड गेलं.
हम्म दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे साहेब, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. उमेश मारुती माने, राहणार शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा जिल्हा सोलापूर.
तर ही जी केळीचा प्लॉट आहे ना, ह्या प्लॉटला आपण किती तारखेची एक पूर्वावस्था काढली होती शूटिंग?
सात तारखेला.
सात तारीख होती आणि सात जुलै दोन हजार चोवीसची, बरोबर आहे का?
सात सात लाख आली होती. चोवीस.
आज तारीख किती
किती? आज बावीस तारीख आहे.
माहिती आहे का?
बावीस आठ दोन हजार चोवीस. बावीस तारीख.
आता मला काय म्हणायचं, आज बावीस, आता बावीस मधून सात गेले, खाली किती राहिले?
पंधरा.
पंधरा, बरोबर आहे का? चुकी सांगत नाही ना मी?
नाही.
ओके. तर आपण सात जुलै दोन हजार चोवीसला पहिलं मार्गदर्शन दिल्यानंतर सात ऑगस्टला एक महिना पूर्ण झाला.
हो बरोबर.
मग बावीस मधून सात मुद्दाम काढलं का की एक महिना आणि पंधरा दिवस झालेत आम्ही तुम्हाला मार्गदर्शन देऊन.
हो, एक महिना पंधरा दिवस.
किती दिवस झालेत? पंधरा दिवस. मग एक महिना पंधरा दिवसामध्ये ह्या प्लॉटमध्ये जे काय बदल झालेले आहेत, इथलं झाड किती होतं असं खांद्याला होतं, हे दोन नंबर लाईन दोन नंबरचं झाड होतं, हे पहिलं गेलेलं आहे.
इथलं झाड खाली. हो बरोबर, तिथलं गेलेलं सर.
हा थोडंसं कॅमेरा आहे असा थोडासा व्यवस्थित एकदा प्लॉटवरून फिरून घ्या, कारण मध्ये तुमचा बांध आहे, पाठीमागे ह्या बांधाला एकदम पोल आहे. तुम्ही आता जे बांध घेताय त्याला पाठीमागे पोल आहे आणि तुमचा जे आता कॅमेरा फिरतोय इथला प्लॉट तर पार बसलेला होता पार, कारण ते पहिल्या शूटिंगमध्ये दिसतंय की त्या साईडला कॅमेरा फिरवल्यानंतर तो पार बसलेला प्लॉट आता आहे का नाही?
पूर्ण झाड आहे, काहीच नव्हतं त्या प्लॉटमध्ये. प्लॉट चांगल्यापैकी आलाय.
मला काय म्हणायचं, ह्याला डोस किती गेले आपले वापरा बायोऑर्गॅनिकचे?
चार डोस झाले सर.
चार डोस झाले जमिनीतून सोडले आपण.
हो हो,
जी काय तुम्हाला गजानन साळुंके सरांनी शेड्यूल दिलं तर येऊन प्लॉट पाणी करून, त्याप्रमाणे आपण चार डोस केले दीड महिन्यात, बरोबर?
दीड महिने बरोबर.
आणि स्प्रे किती झाले आपले?
स्प्रे पाच झाले.
पाच स्प्रे झाले.
म्हणजे शिल्लक राहिलं होतं. गजानन सरांना विचारलं, सर म्हणले घ्या, काय अडचण नाही.
असू दे की. हम्म. मला काय म्हणायचे, पाच स्प्रे झाले, रोहरचे किती झाले, गुरुथरचे किती झाले? रोहरचे तीन आणि गुरुथरचे दोन झाले, हो द्या पाच टोटल झाले.
हा
मला काय म्हणायचे, आता तुम्ही इतकी खासियत आहे साहेब, हाय असा कॅमेरा पहिल्या झाडापाशी घेतला का त्या बॅलरपाशी, तिथं रोहरची बॉटल त्यांनी बुंद्यात ठेवली, बघा बरं का, म्हणजे जे आहे ते आहे, कारण त्याचे लाल बुच्चा आणि हिरवा कलर खालचा तुम्हाला ते पण दिसन.
आहे की.
पण साहेबांनी जसं आहे तसंच साहेबांनी आपलं इथं वापरलेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या ह्या प्लॉटमध्ये झालेले बदल पाहून अनिकेत माने
घेतले की त्यांनी पण.
त्यांनी तर मार्गदर्शन रातचं घेतलं, तुम्ही दिवसा घेतलं, आम्ही त्यांचा रात्रीचा व्हिडिओ फोटो काढले.
हो. रात्रीचा व्हिडिओ काढलेला त्यांचा.
म्हणजे तुमच्या ह्या प्लॉटमधले बदल बघून त्यांनी रात्रीचं मार्गदर्शन घेतले, त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे.
आहे की व्हिडिओ.
हा, मग मला काय म्हणायचंय, नाही असू दे जे काय असेल, मला काय म्हणायचं आता तुम्ही हे घेताना तुम्ही खूप त्रस्त होता.
मला फोन बी आलता पण मी बाहेर होतो.
आपला पाच मिनिटाचा पूर्वावस्थेचा व्हिडिओ आहे, किती मिनिटाचा आहे? पाच मिनिटाचा. आमचा ते दीड दोन मिनिटाच्या पुढे व्हिडिओ नसतो. पण तुम्ही त्रस्त असल्यामुळं त्याच्यात बरंच काय उल्लेख आहे. तर तुमचा हा प्लॉट तुमच्या पद्धतीने कष्ट करून, खर्च करून, खतं टाकून, टॉनिक टाकून, स्प्रे घेऊन उन्हाळ्याच्या टेम्परेचरमध्ये वय खाल्लेला प्लॉट होता.
होतच आहे.
आपला शब्द आहे पहिल्या व्हिडिओमध्ये की खाल्लेलं वय आपल्याला बाहेर काढायचंय, गेलेल्या दिवसावर चिंता नाही करायची, पण येणाऱ्या दिवसाचं सोनं करायचं, हे आपला विषय होता.
बाहेर काढायचं सोनं करायचं. बरोबर.
मग मला काय म्हणायचंय, तुम्ही हा घेतलेला निर्णय, केलेलं धाडस आणि प्लॉटमध्ये झालेले बदल हे तुम्हाला काय सांगतात आज?
मला ते म्हणजे हे जे घेतलेला निर्णय आहे का ते एकदम योग्य आहे. योग्य म्हणजे मला त्याचा प पुरेपूर फायदा झाला आहे.
हा, कारण मला काय म्हणायचंय की विषय आज असा आहे की तुम्ही निर्णय पण नाही घेऊ शकला आहे का, तुम्ही हे धाडस पण नाही करू शकला, तर तुम्ही ह्याच्या आधी तेच केलंय सगळं धाडस, पण तुम्ही नेमकं जिथं दिशे भेटती तिथंच जर धाडस नाही केलं तर दशा झाल्याशिवाय राहत नाही.
तिथं गे तिथं धाडस केलं नव्हतं.
म्हणून आपण प्रत्येक व्हिडिओच्या स्वरूपातून आपल्या शेतकरी मित्रांना प्लॉटच्या स्वरूपातून विश्वास द्यायचा प्रयत्न करतोय, छोटासा विश्वास देण्याचा प्रयत्न करतोय, दुसरं काहीच देत नाही आपण.
बरोबर.
आपण तितके दानशूर नाहीत की काही देऊ शकू, आपण दोनच गोष्टी देऊ शकू, एक विश्वास आणि दुसरा रिझल्ट.
विश्वास, रिझल्ट. रिझल्ट आहे साहेब, रिझल्टला तोडच नाही, खरंच रिझल्ट आहे.
हम्म
प्लॉट गेलेला होता पूर्ण, आता हीच झाड तुम्हाला सांगतंय की कुठं होतं आणि आज कुठे आहे, हीच रोप सांगतंय तुम्हाला,
हम्म हम्म हेच रोपापाशी उभा आहे आता, आपण तिथंच उभा आहे.
तेच सांगते, हेच सांगतंय तुम्हाला की गेलेला होता पूर्ण, हिथं झाड लागत होतं, आज कुठं लागतंय
हा, हिथं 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 होतं बरोबर असं आपण हे.
तेच की काय हो का हिथंच लागत होतं,
हा हा
पाच महिन्याचं झाड.
इथं लागत
आता किती किती उंची असेल तुमच्या हाताने? पाच सहा फूट
असं ना.
म्हणजे किती दिवसात?
एक महिना पंधरा दिवस
एक महिना पंधरा दिवसात. आणि तरी तुम्ही घेतल्यानंतर किती दिवसांनी सोडले?
मी घेतल्यानंतर साहेब मला दहा बारा दिवस लागले स्वतः.
दहा बारा दिवस तुमचे ते बांधणीत वगैरे गेले. बरं, मला काय म्हणायचे, विषय सगळ्यात महत्त्वाचा असा आहे, तुम्ही घेतलेला निर्णय, केलेलं धाडस आणि मिळालेला रिझल्ट हा तुम्हाला आज तुम्ही केलेला पहिला खर्च आणि तुमचा गेलेला वेळ ह्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाने बाहेर काढलंय असं जाणवतंय
योग्य शंभर टक्के बाहेर काढले वापरा.
आहे का नाही? मग मला काय म्हणायचंय, आम्हाला तुमच्याकडून एक प्रामाणिक सल्ला आणि संदेश पाहिजे आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, ज्यांचे प्लॉट खालीवरती झालेले आहेत, ज्यांचे प्लॉटने वय खाल्लंय, जे प्लॉटमध्ये खूप त्रस्त आहेत, भरपूर काय मार्केटमधून आणून टाकलेले पण प्लॉट पाहिजे अशी ग्रीप घेत नाही, अशा केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकाल?
त्यांनी त्यांनी एकदा वापरा बायोवरचं अनुभव घेऊन बघावा.
एकदा अनुभव घेऊन बघा,
बघा धाडस करून घेऊन बघा, एकदा फक्त सांगायचीच गरज नाही.
पुढं घ्या म्हणायची गरज नाही.
मी चार दिवस जवळजवळ आठ दिवस झाले सरांना म्हणतोय की मला एकदा द्या आणखी डोस,
अजून डोस द्या म्हणताय तुम्ही. हा म्हणजे हम्म, हम्म, हम्म.
आणखी एक बाऱ्या द्या.
म्हणजे विषय काय आहे, एक तर दीड महिन्यात तुम्ही चार डोस सोडले, मग किती दिवसाच्या अंतराने दिले ते म, साळुंके सरांनी तुम्हाला शेड्यूल लिहून दिलेलं आहे.
चारच होते सर, शेड्यूल प्रमाणे दिले सगळं.
आता तसं ते इतक्या कमी वेळेत चार डोस नसतात साहेब, नाही जे काय असेल ते, पण त्यांनी दिलंय काय हे पण तुम्हाला सांगतो मी की ज्यावेळेस पीक पाहणी केलं जातं कुठलंही असेल तर त्यावेळेस पीक पाहणी करून त्याचे डोस कमी किंवा जास्त करावं लागतात साहेब.
चार डोस म्हणजे.
हा बरोबर,
आता आपला जो डोस आहे रेग्युलर, म्हणजे जो काही शेतकरी रेग्युलर केळी लागण केली ना आठ दहा दिवस झाले किंवा सहा दिवस झाले तर त्यांच्या पद्धतीने त्यांना जर शेवटपर्यंत आपले डोस वापरायचे म्हणले तर सहा ते सात डोस आहेत एक ते दीड महिन्याच्या अंतराने शेड्यूल आमचं.
शेड्यूल प्रमाणे.
पण आता तुमच्या ह्या केळीचे पाच महिने झालते, वय खाल्लेलं होतं ते बाहेर काढायचं होतं, वेळ कमी राहिलाय, येण होईन.
हा बरोबर आहे.
जर बारीक बुंदा असताना जर केळीची येण झाली गड केवढा पडन,
काय पडणार आहे गड सर, दहा किलो सुद्धा गड पडणार नाही.
बारीकच पडणार ना. त्या दृष्टीने त्यांनी तुम्हाला शेड्यूल दिलं दीड महिन्यात चार डोस.
घेतली
हा, आणि त्याचे पैसे पण तुम्ही सगळे पेड केलेत.
केले
असं काय कुठलंच आपला उधारी पधारीचा कार्यक्रम नसतो, ह्याची जाणीव तुम्हाला पण आहे आणि आम्हाला पण आहे.
नाही. अहो कुठं जरी गेलं तरी उधार कोणच येणार नाही साहेब.
नाही नाही, विषय इतका स्पष्ट का बोलायचा, आम्ही आहेत सगळे कंपनीचे माणसं, आम्हाला ते अधिकार नाहीत तुम्हाला उधार द्यायचं, पण ते निघालाच विषय तर तो बोलावा बी लागतो आणि स्पष्ट करावा बी लागतो.
बरोबर, बोलावं
मग मला काय म्हणायचं, आता आपण पूर्ण प्लॉटवरती कॅमेरा फिरून घेतलेला आहे, तर तुम्ही आजच्या परिस्थितीत जे काही मार्गदर्शन घेतलेलं आहे तर ही मिळालेल्या रिझल्टवरती इथनं पुढं तुम्ही कंटिन्यू करणार आहे.
आहे ना, कंटिन्यू कर,
आणि आपल्याला पाहायचं आहे की ही तुमच्या बांधाच्या कडेची लाईन आणि येणाऱ्या दिवसात ही कंटिन्यू केल्यामुळं हे जे घड कसे पडले, दोन फणीच्या मध्ये अंतर किती, वादी किती लांब पडली आणि घडाचा शेवट आपल्याला हार्वेस्टिंग पण घ्यायचंय की सरासरी वजन किती भेटलं आणि तुमची समाधान झाली का, म्हणजे शेवटचा दिवस गोड व्हावा तो काढायचा आहे आपल्याला.
समाधान आहे. काढून साहेब शंभर टक्के,
हा का तर विश्वास दिला तर विश्वास मिळेल. मला काय म्हणायचं, केळी लावली, केळीला काही येणार आंब तांबाट कारली दोडका काय, का बरं,
शंभर टक्के ते करेन. केळीच येणार, ते काय येणार आहे, जी पीक आहे तीच पीक येणार आहे ना साहेब.
बरोबर आहे का नाही? म्हणजे कर्म तुम्ही असन किंवा मी असन, जे चांगलं कर्म करू त्याची फळं काय भेटत्यान, जे कर्म केलं ते भेटत्यान.
चांग चांगलीच भेटणार आहे, चांगलीच भेटणार, वाईटच भेटणार.
चांगलं केलं तर चांगलं भेटन, वाईट केल्यावर कसं भेटन? कर्मावन धर्माव का बोलावं लागतंय की आपण सहज म्हणतो नीती तशी बरकत आणि वासना तशी फळं. ऐका, तुमच्याकडून नाही निघाल तरी मी उल्लेख करतो सगळा, पण नाही नाही सांगणं का गरजेचं आहे.
बरं हा करा ना भाऊ तुम्ही,
आपण म्हणतो ना मी कोणाचं वाईट केलं नाही, माझं वाईट होणार नाही, प्रत्येकाला एक प्रचिती आहे.
वाटतंय ते, वाटतंय की
पण कुणी पण असून, तुम्ही असून किंवा मी असून, जरी चांगलं करत असताना जर आपल्याला एक दिशा भेटली नाही, आपल्याला एक गुरु भेटला नाही, आपल्याला एक समजून घेणारा व्यक्ती भेटला नाही कुठल्याही क्षेत्रात, मी काय म्हणतो ऐका, तर आपलं आंधळ कुसमीर खेळल्यासारखा खेळ आहे.
सक्सेस होत नाही लवकर. तीच सांगतो साहेब, सक्सेस होत नाही लवकर.
मग पैसे आणि वेळ वाया गेल्यानंतर आपल्या हाताला काय नाही लागल्यानंतर ह्याच्यावर केलेला खर्च साहेब कुठनं कसा भरून काढायचा आणि समोरच्या कोण काय काय बोलून आणलेलं ते कसं द्यायचं आपण?
तुम्ही असन किंवा मी असन, झालेला खर्च जर आपल्याला बाहेर काढता नाही आला तर उद्या अजून खर्च करायचाच आहे.
ते नाही सक्सेस होत साहेब. खर्च करणार चुकणारच नाही ना खर्च.
मग तो बाहेर काढण्यासाठी या वापरा बायो ऑरगॅनिकने तो प्रयत्न केलाय की तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं ॲड करून तुमचं खाल्लेला वेळ, गेलेला वेळ, पिकांनी खाल्लेलं वय पूर्णपणे बाहेर काढलेलं. आज परिस्थिती आपण अगदी कॅमेरावरती उचलून पाठीमागचं लोकेशन दावून आपल्या शेतकरी मित्रांना विश्वास देतो. चुकीचं काही नाही ना?
चुकीचं काय सुद्धा नाही साहेब, एकदम बरोबर आहे सगळं.
आम्ही काम करणं वेगळं आणि प्रामाणिकपणे करणं वेगळं.
ते बरोबर.
काय आलो म्हणणं वेगळं आणि येतो म्हणणं वेगळं. तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला आमच्या वापरा बायो ऑरगॅनिककडून, गजानन साळुंके सरांकडून आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत.
हो, समाधानी.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून, गजानन साळुंके सरांकडून, कॅमेरा धरलाय आपल्या गोमे सरांनी त्यांच्याकडून तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.